तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना आतुरता असते की आता आपला आ, बकासुर नेमका आ, उद्याच्या मैदानामध्ये येणार आहे का? तर नक्कीच आपला फिक्स मित्रांनो, शंभर टक्के आपला बकासुर उद्याच्या मैदानामध्ये दाखल होणार आहे. तर त्याचा पायरा कोण असेल, कारण की आता सर्वांना आतुरता असते की आता टॉपच्याच पायऱ्यावर दिसेल, तर ते नक्की आ, कुठला नंदी असेल त्याची सर्वांना आतुरता असते. तेच मित्रांनो, दोन मित्रांनो नंदी आहेत. त्या दोन नंदीपैकी मित्रांनो आपल्याला मिळाली माहितीनुसार आपण सांगणार आहे नक्की पळणार आहे का. तर अजिंक्य केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत मित्रांनो आ, सोमवार दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आ, होणार आहे मायणी ता खटाव, जिल्हा सातारा मित्रांनो. तर आपलं तिथं मैदान होणार आहे. तर त्या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस तुम्हाला माहिती असेल एक लाख रुपये असं मित्रांनो, एकाहत्तर हजार, एकावन्न, पंचवीस, पंधरा, अकरा अशी टॉ चांगली टॉपचीच मित्रांनो बक्षीस आहेत. तिथं आपला बकासुर आता नक्कीच येणार आहे. तर त्याचा पायरा कोण असेल तर तीच सांगणार आहे आपण, कारण की सर्वांना आतुरता असते की आता आपला मामा पण टॉपचंच नियोजन करणार आता बकासुरचं, कारण की खूप दिवस झाले आपला बकासुर पण चा पराभव होतोय आणि कम बॅक लवकरच आपला बकासुर करेल करेल. त्यामुळे आता सर्वांना आतुरता असते की आता नक्की कुणाबरोबर पळेल. तर मित्रांनो आपल्याकडे दोन नंदी आहेत. त्या दोन नंदी मिळालेल्या माहितीनुसार आ, एका नंदीबरोबर पळेल, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या सर्जा वेगाचा शेवट सर्जा अभिजित भैया यांचा सर्जा बरं मित्रांनो पळू शकतो, पण गॅरंटी नाही सर्जाबरोबर पळायची, पण खूप चर्चा चालू आहे की सर्जाबरोबर पळेल. आणि दुसरा मित्रांनो असणार आहे आ, कारुंडेकरांचा चिक्या. ह्या चिक्क्याबरोबर मित्रांनो ऐंशी नव्वद टक्के पळायची शक्यता खूप आहे आपल्या बकासुरची, कारण की ही पण चर्चा मित्रांनो खूप चालू आहे की कारुंडेकरांचा चिक्या आणि आपला व्या बकासुर ही दोन जोडी मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. तर आता बघूया नक्की कोणता नंदी उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर बरं पळताना दिसणार आहे, कारण की सर्वांना आतुरता असते की पायरा नक्की कोण असणार आहे. तर आपल्याला मित्रांनो सर्जा किंवा कारुंडेकरांचा चिक्या ही माहिती मिळाली आपल्याला, त्यानुसार ह्याच्या अंदाजे मित्रांनो सांगतो की सर्जाचं मित्रांनो एवढा सर्जा मित्रांनो गॅरंटी नाही आपल्या बकासूरवर पळायची, पण कारुंडेकरांचा चिक्या ही नक्कीच अं, पळेल असं वाटतंय मला, कारण की कारुंडेकरांची चिक्याची पण मित्रांनो खूप चर्चा आहे की बकासूर पर पळेल. तर आता आपल्याला तीच आतुरता लागली. तर तुम्हाला तर माहिती आहे बकासूरचा पायरा नक्की कळतच नाही आहे कुणाबरोबर असतो ती, तर ती आपल्याला मैदानामध्येच कळतो की ह्याच्याबरोबर पायरा आहे. तर आपण अंदाजे मित्रांनो सांगितलं आहे. तर चिक्या पण मित्रांनो पळू शकतो, कारण की खूप चर्चा चालू आहे की कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही जोडी पळणार आहे उद्या. तर बघूया आता नक्कीच कुठली जोडी पळती उद्याच्या मैदानामध्ये. आणि आता टॉपचंच नियोजन आपले मामा पण करणार बकासूरचं, त्यामुळे आता उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर सज्ज आहे आणि टॉपच्याच पायऱ्याबरोबर आपल्याला दिसणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.